महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा 61वा वाढदिवस 9 फेब्रुवारी रोजी ठाणे येथे जल्लोषात साजरा करण्यात आला. तसेच एकनाथ शिंदे यांनी आपल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात चांगलेच फटाकेबाजी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मी डॉक्टर नसतानाही मोठमोठे ऑपरेशन केलेले आहेत, मला हलक्यात घेऊ नका, असा इशाराही त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी दिला. एकंदरच ते असे का म्हणाले असावेत, पाहूयात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि पाहत रहा SHIVBANDHAN NEWS. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाण्यातील कोपरी पाच पाखडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार एकनाथ शिंदे. शिवसेनेचे बहुतांश आमदार एकनाथ शिंदेकडे असल्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्यांनी दणदणीत विजय मिळवला. असं असताना देखील एकनाथ शिंदे मला हलक्यात घेऊ नका असं म्हणत आहेत. मी डॉक्टर नसतानाही मोठमोठे ऑपरेशन केलेली आहेत. नेमका हा इशारा कोणासाठी आहे याची सर्वच ठिकाणी चर्चा सुरू आहे. मात्र वाढदिवसानिमित्त किसान नगरमध्ये त्यांनी भाषण केले. त्या भाषणादरम्यानच एकनाथ शिंदे कभी झुकता नहीं झुकाएगा सबको असे डायलॉग बाजीही केली. तसेच वाढदिवसानिमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मला फोन केला आणि मराठीतूनच त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पुढे ते म्हणाले की मी मुख्यमंत्री नसतानाही मोदी, शहा यासह अनेकांनी आठवणीने मला फोन केला. म्हणजेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नाही तर एकनाथ शिंदेला आठवणीत ठेवून शुभेच्छा दिल्या आहेत असेही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सहजच बोलून गेले की हा कोणता इशारा होता, यात त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे का? आणि जर हा इशारा असेल तर पुढे राजकारणाची समीकरणे बदलणार का? तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि SHIVBANDHAN NEWS चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.